नुसार आज इथला प्रत्येक मनुष्य, प्रत्येक मानव जगत आहे की जो तो कुठेही जाऊन पोट भरू शकतो, कुठेही जाऊन आपला संसार थाटू शकतो आणि त्या ठिकाणी काम करू शकतो.
आपला विभाग असा आहे माटुंगा लेबर कॅम्प, सर्व जाती धर्माचे लोक आणि सर्व पक्षाचे लोक मिळून हा प्रजासत्ताक दिन साजरा करतात.
जे नेतृत्व असतं त्या नेतृत्वावरती ते अवलंबून असतं की आपण की काय करायला हवं आणि काय करायला नको. तर भारतीय बौद्ध महासभेचा कारण जो कारभार आहे.
हिमायन बुद्ध विहार या ठिकाणी शाखा आहे आणि शाखेची प्रगती हे होत होती.
आणि वंचित बहुजन आघाडी हा आमच्या निळ्या झेंड्याचा पक्ष असल्यामुळे आम्ही कुठेही असो, मी तर एक समा समाजसेवक आहे आणि मी नेहमी निळ्या झेंड्याच्या पाठी असो.
आज प्रजासत्ताक दिनाला शहात्तर वर्ष पूर्ण होऊन सत्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिनाचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. त्याच धर्तीवर माटुंगा लेबर कॅम्प या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माटुंगा लेबर कॅम्प इराणी हॉटेल या ठिकाणी प्रजासत्ताक दिना प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष मिलिंद काळेजी, त्याचप्रमाणे अजय देठे साहेब आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्यासाठी प्रजासत्ताक दिन नेमका काय आहे.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वार्ड क्रमांक वन एटी नाईनच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे, सत्याहत्तरवा. हा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना खूप आनंद होत आहे की या भारत देशाला ज्या महामानवांनी जी भारतीय राज्यघटना दिली त्या भारतीय राज्यघटनेनुसार आज इथला प्रत्येक मनुष्य, प्रत्येक मानव जगत आहे की जो तो कुठेही जाऊन पोट भरू शकतो, कुठेही जाऊन आपला संसार थाटू शकतो आणि त्या ठिकाणी काम करू शकतो. आज हे संपूर्ण स्वातंत्र्य जे मिळालं आहे संपूर्ण भारतवासियांना, हे फक्त आणि फक्त संविधानामुळे. आज त्या संविधानाचा भारताला बहाल केल्यानंतर तो प्रजासत्ताक दिन आपण तो साजरा करत आहोत पूर्ण संपूर्ण भारत मध्ये. आज या पक्षाच्या वतीने या ठिकाणी जो दिन साजरा केलेला आहे, मी माझ्या काळे कुटुंबाच्या वतीने वार्ड क्रमांक वन एटी वन एटी नाईनच्या वतीने संपूर्ण भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. इथून पुढे वंचित बहुजन पक्ष आम्ही नेटानं पुढे नेऊ असं मी ग्वाही देतो.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. विभागातील वार्ड क्रमांक वन एटी नाईन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दरवर्षी प्रजासत्ताक दिन तसेच स्वातंत्र्य दिवस वार्डाच्या वतीने इथे साजरा करण्यात येतो. वार्डाचे उपाध्यक्ष मिलिंद काळे साहेब यांच्या हस्ते आज इथे प्रजासत्ताक दिन झेंडावंदन करण्यात आले. तेव्हा आपला विभाग असा आहे माटुंगा लेबर कॅम्प, सर्व जाती धर्माचे लोक आणि सर्व पक्षाचे लोक मिळून हा प्रजासत्ताक दिन साजरा करतात. या दिवशी कुठलाही भेदभाव नसतो. तेव्हा बाबासाहेबांची शिकवण जी आहे, सर्वांनी एकीने राहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे, संघटना वाढवल्या पाहिजेत आणि आपापलं जे भविष्य पुढे आहे ते उज्ज्वल केलं पाहिजे. तेव्हा मी माझ्या वतीने तसंच वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने तमाम भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम.
मला सांगा युवराजजी, या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचं कामकाज वाढताना का दिसत नाहीये? वर्षानुवर्ष लिमिटेड कार्यकर्ते हे शाखेमध्ये काम करत आहेत. सात हजाराची आबादी आहे, परंतु शाखेमध्ये दहा ते बारा लोकच काम करताना दिसतात. ही परिस्थिती का आहे?
सर्वप्रथम मी आपल्याला प्रजा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन जो आहे याच्या मी सर्व वैचारिक आखाड्याच्या सर्व दर्शकांना मी खूप खूप मंगलमय अशा शुभकामना व्यक्त करतो, त्यांच्या प्रती मंगलकामना देतो. आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या. मी गुरुजी आपण बोलला तर अगदी बरोबर आहे हा प्रश्न, परंतु कसं आहे की कुठल्याही ह्याच्यामध्ये जे नेतृत्व असतं त्या नेतृत्वावरती ते अवलंबून असतं की आपण की काय करायला हवं आणि काय करायला नको. तर भारतीय बौद्ध महासभेचा कारण जो कारभार आहे तो सर्वस्वी वरपासून खालपर्यंत अशा पद्धतीनं आहे, खालून वरती जाणारा प्रभाव प्रभाव नाही. त्यामुळं वरच्यांचे जे आदेश असतात त्यानुसार खाली काम करावं लागतं. आणि जरी काही असेल, काही प्रश्न निर्माण झाले तरी सुद्धा त्याच्यावरती ऍक्शन मोडवरती, कारण खाली जे पदाधिकारी असतात ते त्यांच्याकडून जरी काही चुका झाल्या किंवा काही झालं तर त्यांच्याकडे ते तेवढे अधिकार नाहीत की त्यांना काहीतरी म्हणजे सुधारणा करण्याची व्यवस्था तशी नाही. वरून जर आदेश म्हणजे वरच्यांनी ते त्याच्यात सुधारणा करायला हवी, परंतु वरून डळमळीत असल्यामुळं एकंदरीत हा सर्व इथं आपल्याला विस्कळीतपणा जाणवतो.
भारतीय बौद्ध महासभेची व्याप्ती या ठिकाणी वाढावी याकरिता आपण काय सूचना द्याल?
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी माटुंगा लेबर कॅम्प यांच्या तमाम जनतेच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी हा प्रजासत्ताक दिन हा या ठिकाणी मोठ्या उत्साहात, एकोपाने आणि सगळ्या जनतेला धरून या ठिकाणी साजरा केला जातो. या ठिकाणी ही जी आपली शाखा आहे, हिमायन बुद्ध विहार या ठिकाणी शाखा आहे आणि शाखेची प्रगती हे होत होती. पूर्वी जी कमिटी होती त्या कमिटीमध्ये विस्कळीतपणा आला आणि आता कमिटीचं काम थंडावलेलं आहे. पूर्वीची जी कमिटी होती ते चांगलं काम करत होती आणि प्रकाश लांडगे हा सुद्धा त्या कमिटीमध्ये होता. प्रकाश लांडगे कमिटीमध्ये असल्यानंतर त्या कमिटीची बॅलन्स बऱ्याच प्रमाणामध्ये वाढवली. कमिटीमध्ये कुठलाही प्रकारचा पैसा नव्हता आणि त्या कमिटीला चांगल्या रिगारूपाला आणलं आणि त्याच्यानंतर त्या कमिटीमध्ये विस्कळीतपणा आला आणि थोडासा हलगर्जीपणा झालेला आहे. तर ह्या हलगर्जीपणा न चालता आपण सर्वांनी मिळून या कमिटीमध्ये साथ द्यावी आणि कमिटीला सहकार्य करावं आणि कमिटीचं मोठ्या प्रमाणामध्ये माटुंगा लेबर कॅम्पची कमिटी मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे हे सर्वांना दाखवून द्यावं. जय भीम.
धन्यवाद गुरुजी.
वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
धन्यवाद. लेबर कॅम्प मधील व्यावसायिक आणि वंचित बहुजन आघाडीचे हितचिंतक राजूभाऊ पगारे या ठिकाणी उपस्थित आहेत.
भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन असल्यामुळे सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज इथे माटुंगा लेबर कॅम्प इराणी हॉटेलच्या या चौकामध्ये आज चार पाच ठिकाणी झेंडा वंदन असं आपण केलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडी हा आमच्या निळ्या झेंड्याचा पक्ष असल्यामुळे आम्ही कुठेही असो, मी तर एक समा समाजसेवक आहे आणि मी नेहमी निळ्या झेंड्याच्या पाठी असतो, तो कोणी घेऊ पण मी निळ्या झेंड्याचा पायक आहे, त्यामुळे सगळ्यांना जय भीम.
या ठिकाणी वंचितने ना भूतो ना भविष्य असा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो ही त्यांना आजच्या दिवशी मंगल शुभकामना. मिलिंद सोंडे यांच्यासोबत मी प्रकाश लांडगे, माटुंगा लेबर कॅम्प.